पडू देणार नाही, पडू देणार नाही. विश्वास विश्वास अनाथांच्या अनाथांच्या नाथा आमचा आहे. म्हणून आम्हाला आत्मविश्वास या अनाथांच्या नाथावर आता नको, आमचा आहे.
आम्हाला राज्य मंत्रिमंडळाची परवाची जी कॅबिनेट आहे फक्त भेटीचे सोपास दिवशी आता नको, उद्या सोमवारी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, राज्याचे सचिव आणि राज्याचे त्या कौशल्य विभागाचे मंत्री या सर्वांची एक बैठक अधिकृतपणे आम्हाला लावून द्या.
म्हणून आम्हाला त्या दिवशी किंवा आम्हाला.
आणि ही विनंती आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण करावी आणि आमची बैठक लावून आम्हाला ह्या लेकरावाला काय आमचं गाऱ्हाणं आहे, आमच्या दहा लोकांचं शिष्टमंडळ तिथं बोलवावं, त्या शिष्टमंडळासोबत तुम्ही असावं आणि शिंदे साहेबांच्या समोर आम्ही दहा शिष्टमंडळ मांडू, त्यांचीही काय अडचण आहे ते पण ऐकून घेऊ आणि त्याच्यामधला योग्य तो मार्ग या राज्यातल्या बेरोजगारांना जो नेपाळ डोळ्यासमोर तरळतोय ते चित्र बाजूला काढून टाकण्यामध्ये तुमची मध्यस्थी यशस्वी व्हावी अशा प्रकारची विनंती बोरस्ते साहेबांना मी आपल्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून, या उपोषणार्थ्यांच्या माध्यमातून करतो. आणि यानंतर आपली तुम्ही बोलण्याच्या आधी जरा बाबांना आमचं थोडक्यात त्यांची जरा वाणी, जरा संत इथे, मग संतांच्या भाषेमध्ये जरा त्यांना बोलू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला जरा आश्वासित करा, दिशा द्या.
हॅलो, त्या ठिकाणी साहेब आपल्याला गेले दोन तीन दिवस सातत्यपूर्वक या उपोषणाच्या अगोदरपासूनची पूर्ण कल्पना किंवा ह्या छत्तीस जिल्ह्यातले युवक आहेत, ज्या भागातून हे बोलाले त्या भागामधल्या लोकांना कामाची आवश्यकता आहे.
धन्यवाद.
वास्तविक पाहता यातील एक देखील मुलगा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये कोणी बोललेलं नाही आतापर्यंत, कारण खाल्लेल्या गोष्टीची जाणीव ह्या मुलांना आहे, बरोबर ना? माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्यामध्ये खूप ताकदीचे आणि नाशिकमध्ये आपलं खूप चांगल्या पद्धतीचं वलय या ठिकाणी प्राप्त आहे. आपण कुठलीही ताकद लावा, कशी ताकद लावा, पण हे ह्या मुलांचा हक्काची भाकर आज तब्बल पाच दिवस झाले ते मुलं उपाशी आणि त्यांच्याकडे बघितलं तर आम्ही देखील उपाशीच परिस्थिती आहे. फक्त आपल्याला विनंती आहे की आम्ही नाशिकला येत असताना आम्हाला काहीतरी वाटलं की नाशिकमध्ये जे अनेक संत महंत येतात आणि ते संत महंत आल्यानंतर या ठिकाणी त्यांचा देहाचा उद्धार होतो. एक आपली श्रद्धा आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबांनी वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार डोळ्यासमोर ठेवत असताना तब्बल मी जानेवारी महिन्यात त्या मुलांच्यामध्ये कनेक्टेड आहे आणि आता सगळी व्यवस्था आपल्या मठामार्फत या ठिकाणी पाच दिवसाला चालूच आहे, अन्नक्षेत्र चालू आहे, भात आमटी खातात मुलं, इथं राहायची व्यवस्था केली आहे. पण आपल्याला विनंती आहे माझी, मी जास्त काय सांगणार नाही, पण आता तुम्हाला मी सांगायला गेलं त्या मुलांचं शिक्षण जर बघत असलं तर तुझं शिक्षण काय
ओके ना, उचलून बोल ना, पुन्हा बोलायचं.
तुला काय वाटतंय साहेबांना, काय सांगावं वाटतंय?
साहेब साहेबांना आता सांगावंसं वाटतं की आमचं म्हणजे आमचं मानसिक बलात्कार केलेला आहे साहेब सरकारने, की आम्हाला योजना काढायलाच नको होतं, पण हे काढली आणि आमचं पूर्ण आयुष्याचं वाटोळं करून टाकलं. पूर्ण म्हणजे आता कुठं जायचं आणि कुठं राहायचं आणि कसं खायचं हे खूप बिकट परिस्थिती करून टाकली. याच्या अगोदर आम्ही एक म्हणजे कंत्राटी बेस बेस पद्धतीनं काम करायचो साहेब. त्या कंत्राटी बेस पद्धतीनं कुठंतरी गावामध्ये नोकरी भेटतोय, त्या नोकरीच्या हिशोबानं आपल्याला सरकार देतोय. सरकार का भाड्यावर सोडणारा सरकार नाही, आपला देवाभाऊंचं सरकार आहे, देवाभाऊंचं आहे. त्याचबरोबर आपला आपल्या शिंदे साहेबांचं सरकार आहे. पण शिंदे साहेबांचा आता कसं विचार झालाय काय नाही. शिंदे साहेब एवढे खराब नव्हते, शिंदे साहेब एवढे खूप चांगले होते.
लो बोल द्या, बोल द्या, एक एक होऊ द्या.
शिंदे साहेब खूप चांगले होते, पण आता कोणाची साव सावली पडली का कोणाची नजर लागली शिंदे साहेबाला, असं आमचं वाटोळं करण्याचा विचार करत आहे. शिंदे साहेबांचा आताही बी त्यांच्या प्रती आमचा प्रेम आहे होता, पण आता राहणार की नाही हे आता तुमच्यावर आहे.
तुम्हाला माझी विनंती आहे, कारण एवढं प्रेम आहे की हे सगळ्या मुलांचा जो विषय आहे त्या अनुषंगाने आपण एक ऑफिशियल जी भेट आहे किंवा ह्या मुलांचं उपोषणच्या दृष्टिकोनातून ठोस आता निवडणुका आहेत किंवा बाकीची कारणं आहेत, हे या गोष्टीवर कसं मात करणार त्यावर तुम्ही शांत आणि संयमी पद्धतीने विचार करून, आता पाटील साहेबांनी चाकूरकर साहेब ते लातूरचे आहेत, आता राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक
गोरगरिबाचं लेकरू.
हो, मी बालाजी पाटील चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकर माझे काका.
त्यामध्ये आहेत, पण मी माझ्या आध्यात्मिक क्षेत्रातून तुम्हाला सांगतो की माणसातला देव बघा असे म्हणणारे आपण आहोत. राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार डोळ्यासमोर घेऊन वाटचाल करत असताना आपल्याला विनंती आहे, कसंही करा, कुठल्याही वजनी पाणी द्या, पण या मुलांना ह्या ठिकाणी पाणी मिळावं एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. याच्या व्यतिरिक्त जास्त काही बोलत नाही. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
घेणार आहे.
राष्ट्रीय संत गाडगे महाराज आणि
अरे तिकडे जाऊन घे.
आणि त्याच मार्गावर चालणारे बाबा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन चालू आहे. प्रथमतः पाटील साहेब, आपण बोलत होता, आपलं वक्तृत्व आणि आपली तळमळ आम्ही समजू शकतो, कारण मी सुद्धा या विद्यार्थी चळवळीतूनच मोठा झालेलो एक कार्यकर्ता आहे. आणि आपल्या नक्की काय समस्या आहेत, काय वेदना आहेत, ह्या काय वेगळ्या सांगण्याची आवश्यकता नाही. कारण रोजगार काय असतो, त्या रोजगाराची तळमळ काय असते आणि त्याची गरज काय असते याची जाणीव मला सुद्धा आहे. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्व काम करतो, एक लहान कार्यकर्ता आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की हा एकमेव पक्ष असा आहे बाबा की काल आमचे सचिव आदरणीय मोरे साहेबांचा मला फोन आला, संजय मोरे साहेबांचा, की अजयजी तुम्ही मंत्री महोदयांबरोबर आहात आणि तुम्ही ताबडतोब अनंत कान्हेरे मैदानावर बसलेल्या सर्व आंदोलनकर्त्यांना भेट द्या, कारण ही सर्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानणाऱ्या विचारांची सगळी मंडळी आहे. मी काल आमच्याबरोबर आमचे मंत्री महोदय सुद्धा होते, आदरणीय दादासाहेब भुसे. इथे येण्याच्या आधी मी दादा दादासाहेब भुसेंशी पण बोलणं झालं एवढ्यातच. मी त्यांना मी सांगितलं की मी त्या आंदोलनस्थळी चाललोय दादा. त्यांनी मला यातल्या काय त्रुटी आहेत काय त्याही समजून सांगितलं की अजय असा असा विषय आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची जी योजना होती, योजना सहा महिन्यांसाठी होती, मग त्याला एक्सटेन्शन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाच महिन्याचं दिलं. मग यात काय विषय आहे काय नाही काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. सत्ता तिथं शानपण असतं, बरोबर की नाही? परंतु मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, मी तुम्हाला यासाठी विनंती करायला आलोय की पहिलं तर आपण हे उपोषण सोडावं. आपण जे म्हटलात की कॅबिनेटच्या जेव्हा कधी कॅबिनेट होणार आहे त्यावेळेस काहीतरी एक ज्याला काय म्हणतो की रिझल्ट ओरिएंटेड चर्चा होणं आवश्यक आहे. चर्चा झाली आहे, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला अत्यंत म्हणजे खात्रीनं सांगतो, मला वाटत नाही की माननीय एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री असते तर आपल्या सर्वांना अशा पद्धतीनं बसण्याच्या अत्यंत संवेदनशील असा नेता आहे, मी स्वतः बघितलेला आहे. कार्यकर्त्याला भेटणारा, तळागाळातल्या माणसाला भेटणारा, त्यांच्या संवेदना जाणून घेणार आहे. बघा ते काय देव नाही, बाबा इथं बसलेत, देव सुद्धा सगळ्यांच्या सर्व गोष्टी पूर्ण करू शकत नाही. हा माणूस असा आहे की म्हणजे वर्षा जे माननीय मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या वर्षांनी त्याच्या इतिहासात सुद्धा एवढे लोक बघितले नसतील एवढे माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी बघितले. लक्षात, पहाटे चार चार वाजेपर्यंत दोन दोन पाच पाच हजार लोक असायचे आणि प्रत्येकाशी माननीय एकनाथ शिंदे साहेब बोलायचे, जाणून घ्यायचे, निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करायचे.
अडीच वर्षाच्या काळात.
आणि मला माहिती आहे की त्यांच्या हाताला यश आहे आणि म्हणूनच आपण सर्वांना हे सगळं संधी मिळाली ती तेही त्यांच्याच प्रयत्नातून मिळाली. आणि मला ज्या अर्थी माननीय आमच्या शिवसेनेच्या सचिवांचा फोन आला त्या अर्थी हा विषय अत्यंत गांभीर्यानं त्यांनी सुद्धा घेतलेला आहे, लक्षात घ्या. नाही तर कोणी मला सांगा ना, मला काय माहिती होतं, बरोबर की नाही? हा, मला दिनकर अण्णांनी परवा येऊन सांगितलं होतं, अजय असं असं सगळी मंडळी बसली आहे, बाबा बसलेत, त्यांच्या भेटीला आपल्याला जायचं. परंतु काल मला आमच्या शिवसेनेच्या मुख्य सचिवांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला भेटून हे उपोषण कसं थांबवता येईल आणि त्यांच्या काय भावना आहेत त्या समजावून घ्या आणि मला कळवा. त्यामुळे शिवसेनेनं हा विषय सोडलेला नाही, हे पहिलं मी सांगायला आलो.
नाही सोडलं
शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून मी या ठिकाणी आलो आहे, नाही तर इथे आलोच नसतो बाबा.
नाही, शंभर टक्के.
पहिली गोष्ट ही. दुसरं, तुम्ही ज्या मैदानात बसला त्या मैदानाचं नाव अनंत कान्हेरे आहे मैदान आहे. हे स्वातंत्र्यवीरांचं मैदान ज्या, आणि हे नाव आहे ना, याचं नाव आधी गोल्फ क्लब होतं, याला नाव वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आहे. याला गोल्फ क्लब नाही, याला स्वातंत्र्यवीर आनंद कान्हेरेंचं नाव द्या. त्यामुळे ह्या मैदानाला एक वास्तूला एक वेगळं महत्व आहे. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये तुम्ही केलेलं उपोषण, मला वाटत नाही ह्या वास्तूची काही गरिमा आहे, त्यामुळे वाया जाणार नाही. परंतु मी स्वतः परवा मंगळवारी मुंबईला जाणार आहे. मी साहेबांशी हा विषय व्यक्तिगत बोलेन. मी माननीय मंत्री महोदयांच्याही कानावर हा टाकणार आहे. आपण काल म्हटला की भरत शेठच्याही कानावर आपण हा विषय टाकू आणि अशी बैठक घडवून आणून काय करता येईल या संदर्भातलं एक ठोस पाऊल आपण उचलू. कारण शेवटी असं आहे की सगळी मंडळी आशा आशाही वाईट असते. त्या आशेपोटी मला वाटतं कधी झालाय तुमचा ब्रेक, कधी मिळालाय तुम्हाला?
आता चालूच आहे.
दोन महिन्यापासून.
एक महिना दोन महिने
बा त्यामुळे त्याआधी हा निर्णय होणं अपेक्षित आहे, नाहीतर त्या आशेपोटी ही सगळी मंडळी तशीच राहील.
नाही, संपला कार्यकाळ संपला.
त्यामुळे संपलं, कार्यकाळ संपला आहे.
हा,
नाही मग मला असं वाटतं आपण ताबडतोब ही बैठक घेतली पाहिजे. या संदर्भातलं गांभीर्य
एकाने आत्महत्या केली लातूर जिल्ह्यामध्ये, प्रशिक्षणार्थी एकाला अटॅक आला, तो आता जे जे मध्ये मृत्यू.
म्हणजे आता याचं याचं अत्यंत नाही मग पाटील साहेब मला असं वाटतं की एक छोटीशी नोट करून मला व्हॉट्सअपला आपण पाठवली तर मी ताबडतोब मी पण वर कळवतो. आणि या संदर्भातली एक बैठक, कारण ह्या बैठकीला नुसतं शिंदे साहेबांची बैठक घेऊन फायदा नाही आपल्याला, कारण मुख्यमंत्री.
नाही, मुख्यमंत्री.